Good morning. बघा, लिओने अशी भुंकत भुंकत केली आहे दिवसाची सुरुवात. फुल एनर्जेटिक एकदम. कसा भुंकतोय लिओ, बापरे बापरे बापरे, काय ती एनर्जी.
नमस्कार मंडळी, तर लिओसाठी घेतली एक खास वस्तू. तर आता आपण करूया त्याची अनबॉक्सिंग. तर सुपरटेल ॲपवरून ऑर्डर केलं होतं लिओसाठी. यांची पॅकिंग खूप मस्त असते एकदम. तर काय आहे बॉक्समध्ये आपण बघूया. तर हे बघा लिओसाठी काय घेतलंय. लिओसाठी घेतलंय ट्रिक्झीचा टूथपेस्ट आणि टूथब्रश. 3 ब्रश आहेत यात आणि ही टूथपेस्ट मिंट फ्लेवरची आहे, डॉगसाठी सेफ आहे आणि हे ब्रश पण खूप सॉफ्ट आहेत, त्यामुळे डॉगच्या दातांना हिरड्यांना कसला त्रास होत नाही. हे बघा असं आहे, 3 ब्रश आहेत. लिओ तर हँडसम आहेच, पण त्याचे दात पण आता ह्या टूथपेस्टनी आणि टूथब्रशनी घासल्यावर एकदम चमकदार होतील.
हे बघा आमचं मॉस रोज, चिनी गुलाब म्हणतात आमच्या इकडे याला. किती सुंदर आलंय, व्हाईट व्हाईट एकदम पांढरं शुभ्र. हे पोर्टुलाका.
Good evening. काय बुबू आलाय? कुठं कुठं? तिकडं. चल चल चल, दाखव मला, दाखव. तिकडं आलाय, तिकडं आलाय. चल दाखव दाखव, पडशील हळूच. कुठे गेला? गेला गेला, पळून लावलं तू. गुरं आलेत ना? हा लिओला जा घेऊन. बाळ पळत आहे बघ, बाळ शेपटी हलवितोय तो, लाड घालतोय, त्याच्या डोळ्याला लागन.
हळूच Leo, त्यांची गाय पळाली. हळूच Leo. आदली दिली पाडून त्यांनी. गप गप लागन. गेले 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 गेले. हा बघा पागल Leo the German shepherd. Leo घाणे ती चप्पल, घाणेरडा Leo, घाणेरडा. पागल आहेस तू Leo, पागल झाला Leo, पागल. बुबू आलाय. कुठं कुठं? चल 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 चल, दाखव तिकडं तिकडं. आला आला, गेला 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 गेला, उड्या मारतोय. पळून लावलं तू, गेला तू, पळून लावलं ना. गेला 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 गेला, गप. भुंकून भुंकून तहान लागली Leoला. चला बाय, गुड नाईट. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.